नमस्कार, माझं नाव जीवन परब. मी कृषी सहाय्यक म्हणून कार्यरत आहे कुडाळ तालुक्यात. आणि सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय शेतीबद्दल अजित परबांचं कल्की या औषधाबद्दल मी बऱ्याच वेळा ऐकून होतो आणि प्रत्यक्ष पाहणी करायचा आज योग आला आहे. आणि निश्चित आपण या ठिकाणी ज्यावेळी बागेत पूर्ण फिरलो त्यावेळी बागेत ज्या झाडाचं वय जे आहे आणि जे गावडे साहेबांनी सांगितलं की एक तोड ह्याची झाली आणि आज जे शिल्लक राहिलेले आंबे आहेत हे आंबे त्या वयाच्या मानाने फार उत्पन्न जास्त आहे.
खाली ठेवची लागतात. मागे ठेवली.
नाही नाही, दाखवली नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चालू वर्षी ज्या ज्या काही गोष्टी आहेत, बुरशी, तुडतुडा, थ्रिप्स ह्याच्या दृष्टीने जर इतर बागा बघितल्या रासायनिकच्या आणि जर ही बाग बघितली तर ही बाग एकदम आता आम्ही पूर्ण बाग फिरलोय, म्हणजे त्यात पायरीची कलमं आहेत, हापूस आहे, केशर आहे, पण सगळ्या बागा अगदी स्वच्छ बागा दिसल्या आहेत आणि आंबा असा एकदम फ्रेश वाटतोय.
तुझी स्वतःची
तर कल्कीचा हा रिझल्ट जो आहे हा आम्हाला प्रत्यक्ष बघायचा होता म्हणून आज आम्ही या बागेत आलो आणि इथं जर बघितलं तर कल्कीचा जो रिझल्ट आहे हा अतिशय चांगला वाटला आहे आम्हाला. शेतकऱ्यांना एकच सांगेन की खर्चाचा जर अंदाज घेतला तर एका फवारणीत त्यांचे 20,000 रुपये वाचलेले आहेत आणि जर 5 फवारण्या झाल्या तर 1 लाख रुपये वाचणार आहेत. म्हणजे त्या बागेतनं त्यांनी 1 लाख रुपये उत्पन्न घेतल्यासारखं आहे. जर कल्की वापरून जर एवढा पैसे जर तुमचे वाचत असतील तर शेतकऱ्यांना मी एवढंच सांगेन की जर हे प्रयोग आहेत हे सातत्याने करा, त्यातनं तुमचा खर्च कमी करा, म्हणजे तुम्हाला तेवढं उत्पन्न वाढून मिळेल.
हेदीच कलम गणपत नाही अगोदर होती.
बरोबर.